नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
चुनाव संपताच जनतेला झटका. मुंबईत सीएनजी महाग. मतदान संपले, आता महागाईची चाके फिरले. मुंबईत सीएनजीच्या किमतीत 2 रुपये प्रति किलोने वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील निवडणूक निकाल जाहीर झाले असून भाजप नेतृत्वाखालील महायुतीने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. मात्र निवडणुका संपताच सामान्य जनतेला महागाईचा जोरदार धक्का बसला आहे. मुंबईत सीएनजीच्या किमतीत अचानक वाढ करण्यात आली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.